भोजनालय हे शेतकऱ्यांच्यासाठी अल्पदरामध्ये बाजार समितीच्या वतीनं आजपासून आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला जो वॉटर फिल्टर प्लांट आहे, पाण्याचा प्लांट आहे, त्या प्लांटमध्ये थंड आणि साधं अशा दोन प्रकारचं पाणी आहे, त्याचं देखील उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालं आहे. व्यासपीठावरती ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आहे ते किल्ले शिवनेरीचे आमदार, दमदार आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे ते खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक शरददादा सोनवणे, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे, शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, ज्योतिताई आरगडे, विनायकराव घुमटकर, नानासाहेब टाकळकर, देवेंद्रजी बुट्टे पाटील, आमचे बाळासाहेब शिंदे पाटील, दशरथराव गाडे, संदीप भाऊ सोमवंशी, नरेंद्रजी थिगळे, आमच्या उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, अश्विनीताई पाचारणे, कमलताई कड, आमचे अनुरागजी जैद असतील, सोमनाथभाऊ मुंगसे असतील, रणजितदादा गाडे असतील, संतोषभाऊ गोरडे, अशोकदादा राक्षे, जयसिंग शेठ बोगाडे, हनुमान शेठ कड, भरत शेठ कड, माणिक शेठ गोरे, महेंद्र शेठ गोरे, आमचे चांबारे साहेब असतील, बाळासाहेब चौधरी असतील, आमचे बाळासाहेब धंद्रे असतील, सगळे कर्मचारी असतील, रामदासाबा धनवटे असतील, या बाजार समितीमध्ये ज्यांचा पुढाकार आहे ते संजय खऱ्या अर्थाने या बाजार समितीचे किंगमेकर म्हणून ज्यांची तालुक्यामध्ये ओळख आहे ते संजू शेठ गणवट असतील, सर्व पत्रकार बांधव, सगळे व्यासपीठावरील सर्व प्रमुख सहकारी, पलीकडच्या बाजूला आमचे सयाजीराजे मोहित्यांपासून सगळे संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खालच्या बाजूला आनंदराव काळेंपासून दिग्गज सगळे खाली बसलेले आहेत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. बी के कदम आहेत, आमचे सगळे खाली बरेच मान्यवर मंडळी, चौधरी पाटलांपासून जे निमगावचे सरपंच आहे महेश भाऊंपासून अनेक मान्यवर मंडळी, आमचे पवळे चेअरमनांपासून मारुतराव साखरांपासून ही सगळी ज्येष्ठ मंडळी खालच्या बाजूला या ठिकाणी बसलेली आहेत. सगळे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय हा एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या धर्तीवरती निश्चितपणानं होतोय. खरं तर बाजार समितीनं मागच्या म्हणजे तीन जानेवारीला जो कार्यक्रम चाकणच्या परिसरामध्ये झाला आणि चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सर्वसामान्य जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले माणसं त्या ठिकाणी येतात. शरददादा जवळपास पहाटे दोन वाजल्यापासून तर रात्री पाच वाजेपर्यंत दहा बारा पंधरा हजार लोक रोज चाकणला त्या ठिकाणी येतात, किमान दोन हजार फोर व्हीलर त्या ठिकाणी येतात. मग अशा लोकांच्यासाठी आमच्या लक्षात आलं किंवा नेमकं काय, आम्ही पहाटे दोन वेळा मार्केटमध्ये गेलो, काय परिस्थिती आहे, तर पहाटे पाच वाजता लोक मिसळ खायचे आमदार साहेब. किती वाजता? पहाटे पाच वाजता. जर रात्री बारा एकला आलेला माणूस पहाटे पाच पाच सहा सहा वाजता कष्ट करायला माणूस. मग आमच्या सगळ्या संचालक मंडळानं पुढाकार घेतला, आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की या बाजार समितीमध्ये जर सगळ्यात पहिलं काही काम करायचं असेल तर या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगले जेवण मिळालं पाहिजे आणि ह्या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगली स्वच्छता करायची आवश्यक आवश्यक उपलब्धता केली पाहिजे.
ह्या तीन गोष्टी खऱ्या अर्थानं महत्त्वाच्या होत्या आणि त्यातल्या दोन गोष्टी आम्ही चाकणला त्या ठिकाणी मार्गी लावल्या. चाकणला देखील वॉटर वॉटर फिल्टर आहे. चाकणला पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते जेवणाचा चक्रेश्वर महाराज भोजनालय सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला. आज शरददादा जवळपास चारशे पाचशे लोक चाकणला त्या ठिकाणी जेवतात आणि चाळीस रुपयामध्ये. आम्हाला समाधान आहे त्या गोष्टीचा. ठीक आहे, कोट्यवधी रुपयाची उलाढाल ह्या बाजार समितीमध्ये हजार कोटीची उलाढाल असलेली बाजार समिती आहे, महाराष्ट्रातली मोठी बाजार समिती आहे. पण या बाजार समितीमध्ये आलेला सर्वसामान्य माणूस, या माणसाला जो शेतकऱ्यांचा कष्टकरी, शेतकऱ्यांचा पोट भरण्याचं काम जो करतो, तो शेतीमालाच्या जीवावरती जगाचा पोशिंदा, त्या जगाच्या पोशिंदाला बाजार समितीच्या माध्यमातून काहीतरी त्याला हातभार लावला पाहिजे ही आमची भावना होती. पण आमच्या सगळ्या संचालक मंडळानं खऱ्या अर्थानं मनापासून त्या ठिकाणी साथ दिली आणि सगळ्यात पहिला उपक्रम जेवणाचा आम्ही चालू केला. अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. मग आता चाकणला असं ठरलं की चक्रेश्वर महाराज तिथलं आराध्य दैवत आहे आणि कुठलंही काम करताना शरद दादा त्या दैवताचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही काय करू शकत नाही. म्हणून चाकणच्या भोजनालयाचं नाव ठेवलं चक्रेश्वर महाराज. राजगुरुनगरचं आराध्य दैवत आहे सिद्धेश्वर महाराज. मला ज्यावेळेस खेडला करू त्यावेळेस सिद्धेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने करू, कारण त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे अन्नदानाचं पवित्र काम आहे. एवढं पवित्र काम दुनियामध्ये कुठलंच असू शकत नाही. म्हणून बाजार समितीने फुलला फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याचं काम आम्ही इथे केलं. आज आमची भावना अशी आहे, रोज तीनशे चारशे शेतकरी गरीब वर्ग या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस जो राजगुरुनगरच्या परिसरामध्ये येईल, मग तहसील ऑफिसमध्ये असेल, पंचायत समिती असेल, प्रांतमध्ये असेल, कुठल्याही ऑफिसमध्ये जरी आमदार साहेब त्या ठिकाणी आला तर त्याला वाटलं पाहिजे की माझं जेवण मला बाजार समितीमध्ये जायचं आहे, बाजार समितीमध्ये जेवण करायचं आहे. कुणालाही आम्ही अडवणार नाही की इथं हा शेतकरी असला पाहिजे, असं असलं पाहिजे, असं काही नाही. या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस मानवता म्हणून जो कोणी असेल आनंदराव, त्याला जेवण देण्याची व्यवस्था बाजार समितीने पन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे, जे वाळुंज म्हणून ज्यांच्याकडे ही चालवायची व्यवस्था दिलेली आहे, रोज दहा बारा हजार लोकांना त्यांचं जेवण त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये जातं. त्यांनी सांगितलं, सभापती आम्हाला याच्यामध्ये परवडू नाही तर परवडू नका, काय मदत लागेल तर बाजार समिती करा, पण पन्नास रुपयामध्ये देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. काही पैसे लागते जरूर त्याच्यामध्ये बाजार समिती पुढाकार घेणार आहे. परंतु शेवटी हे सगळं उभं केलं. आज बघितलं, आजच्या आतल्या बाजूला बघितलं असेल दादा, हे सगळं जुनं सगळं झालं होतं, पण सगळे नाविन्यपूर्ण करण्याचं काम खरं तर आमचे सगळे जे गोपाळे कर्मचारी आहेत, बारणे साहेब आहेत, आमचे सगळे ड्रायव्हरपासून ही सगळे कर्मचारी, जफरेंपासून ही सगळी टीम, या धनरे सचिव असतील, या सगळ्या मंडळींनी मागच्या पंधरा दिवसामध्ये सगळं चकाचक करण्याचं काम या ठिकाणी केलं. मनापासून सगळं योगदान देण्याचं काम या ठिकाणी केलं. आमचा सहकारी गणेश भाऊ असेल, माझा चुलत भाऊ, या सगळ्या कामाची देखरेख मनापासून त्यांनी या सगळ्यांनी केली. आणि एक देखणं काम खरं तर या बाजार समितीमध्ये उभं राहिलं. आता दादा मला पाच सहा महिन्यापूर्वी काही नाट्यमय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडीमध्ये मी सभापती झालो. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्या सगळ्या दहा लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की अरे विजय शिंदे चांगला काम करणार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा काम करणार आहे, आणि सगळ्यांनी मला साथ त्या ठिकाणी दिली. मी सभापती झालो. बघता बघता बाबाई शेठ काळे आमदार त्या ठिकाणी झाल्या. तालुक्यामध्ये सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे नेतृत्व करता ते काम करायचं काम आणि ती भूमिका आम्ही सगळ्या मंडळींनी व्यासपीठावरच्या सगळ्यांनी ठेवली. आम्ही खेड तालुक्यामध्ये पक्षापेक्षा माणूस महत्वाचा आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसासाठी जे काय करता येईल ते करण्याचं काम खरं तर आम्ही मनापासून त्या ठिकाणी करतोय.
भविष्यामध्ये आमची भावना अशी आहे की आता मला आमचे बाळासाहेब शिंदे पाटील सांगत होत्या, म्हणजे सभापती आता तुम्ही दोन गोष्टी त्या ठिकाणी करा. एक शेतकऱ्यांसाठी ह्या बाजार समितीमध्ये जो शेतकरी चाकणच्या कॅम्पसमध्ये, तिकडच्या खेडच्या कॅम्पसमध्ये रोज सात आठ हजार लोक येतात, त्यांच्या आरोग्यासाठी काहीतरी करा. आमदार साहेब आमची धारणा अशी आहे की भविष्यामध्ये एखादी आरोग्याची ओपीडी, मग चाकण असेल, खेड असेल किंवा यांच्यासाठी शासन आणि बाजार समिती, काल देखील शेतकऱ्यांचा आमचा कृषी विभागाचा कार्यक्रम झाला, तिथे त्यांना सांगितलं की शासन बाजार समिती समन्वय म्हणून त्या ठिकाणी काम करेल आणि उद्याच्या काळामध्ये आरोग्याच्या प्रश्नावरती देखील शेतकऱ्यांच्यासाठी चाकणला आणि खेडला एक आरोग्य ओपीडी करायचं, निर्माण करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की ह्या शेतकऱ्यांच्यासाठी माती परीक्षण हे फार महत्त्वाचं आहे दादा, की शेतकरी वर्षानुवर्ष शेती करतात पण यांच्यासाठी नेमकं काय करायचं, तर आमदार काळे साहेबांची आमची चर्चा आली, ते म्हणले की शेतकऱ्यांसाठी आपल्याला माती परीक्षण, म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की चाकण आणि खेडला दोन माती परीक्षणच्या लॅब त्या ठिकाणी करायच्या. या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आल्यानंतर त्याला वाटलं पाहिजे की माझ्या मातीचं काय आहे, माती मातीच्या मध्ये किती मृदुता आहे, किती पाण्याची आवश्यकता आहे, किती त्याच्यामध्ये हे आहे, हे सगळा सेन्स त्याच्यामध्ये त्याला आला पाहिजे. त्या भावनेने आम्ही त्या ठिकाणी करतोय. सगळी बाजार समिती डिजिटल करायचं काम आता त्या ठिकाणी चालू आहे. भविष्यामध्ये आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नामांकित बाजार समित्या तशा प्रकारचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आमचे सगळे अठराच्या अठरा सगळे संचालक आमच्या बरोबर त्या ठिकाणी आहेत. जयसिंग शेठ भोगडांच्या पासून तर आमच्या अनुराग दादा ही सगळे कुठे गेले, जयसिंग मामा आहेत, हनुमान भाऊ कडे आहेत, रणजित भाऊ कुठे आहे, रणजित भाऊ पलीकडच्या बाजूला आहे. हा, अठरा पैकी अठरा आहेत, दहा आहेत, दहा मध्ये आता तीन झालेत, अजून चालू आहे. एक चांगलं काम करायला हे सगळ्या, हो हनुमान भाई बरोबर बोलतोय तुम्ही.